तर नमस्कार मित्रांनो, मी पाटील, स्वागत आहे तुमचा आपल्या चॅनलमध्ये. तर भावांनो, मी काल देवदिवाळी होती म्हणून गेलेलो आहे करंजाच्या जत्रेक. आदेशच्या मामाकडे थंय आम्ही पहिल्या आधी गेलो, आदेश बरोबर गेलेलो आहे म्हणून. त्याच्यानंतर आम्ही गेलो मंदिरात, रवळनाथ देवाच्या मंदिरात. त्याच्यानंतर आपण थोडा आता म्हटलं लाईनीत उभे राहूया आणि गप दर्शन घेऊया. देवदिवाळीची मस्त सुंदर रांगोळी काढली होती. लाईन खूप मोठी होती, त्याच्यामुळे जरा वेळ लागलो दर्शन घेऊ. सगळे माहेरवासनी, सगळी लोकं अशी ओटी आणि बरोबर नारळ ठेवू गेलेले. ही इकडे विडे भरणी करून ठेवलेली होती. पण तरी पण श्रीदेव रवळनाथ आणि बाकी सर्व देवी देवतांचं दर्शन आमका मस्तपैकी भेटला, आरामात करूक भेटला. तरंगा आणि मस्तपैकी साडी आणि नेसून ठेवलेले होते. त्यानंतर आम्ही गेलो श्रीदेव लिंगेश्वर मंदिरात. तर लिंगेश्वर मंदिरात जाऊन श्रीदेव लिंगेश्वराचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मग जरा आम्ही जत्रा बाहेर फिरलो थोडा वेळ. नंतर मग मंचुरियन खाल्लं आणि मित्रा कामाक जायचा होता म्हणून मग लवकर घरा गेलो लवकर.